नमस्कार मित्रांनो, शर्यत प्रेमी आर के या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, काल झालेल्या मुंबई बिनजोडमध्ये निंबाळकर सरांचा सर्जा, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि निंबाळकर सरांचा सर्जाच्या पायाला थोडीशी पळताना दुखापत झाली होती. छकड्यामध्ये पाय अडकला होता. पण आत्ताच मिळालेल्या बातमीनुसार निंबाळकर सरांचा सर्जाच्या आता पायाची प्रकृती एकदम ठीक आहे आणि आपल्याला लवकरच वेगाचा बादशाह निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा सर्जा लवकरच आपल्याला पुढच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच बैलगाडी क्षेत्रातील नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शर्यत प्रेमी आर के या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.